वैजापूर तालुक्यातील करंजगाव येथे बासष्ट वर्षीय महिलेची साडेचार कोटी रुपये किमतीची शेतजमिनीची बनावट कागदपत्रे तयार करून जमीन विक्री करणाऱ्या आठ जणांवर वैजापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जीवनसिंग नरसिंग बहुरे राहणार नागोनीचीवाडी गोलटगाव, योगेश श्यामसुंदर घोडके राहणार आंबेडकर नगर, जितेश सुभाष घागरे राहणार छावणी, कारभारी साहेबराव निगोटे राहणार हडसपिंपळगाव व अज्ञात महिला मध्यस्थी पोपट अण्णा चव्हाण राहणार लासूर स्टेशन, खरेदी खतावरील साक्षीदार मंगेश सीताराम देशमुख राहणार सिडको छत्रपती संभाजीनगर, अमोल सज्जन काळे राहणार रमानगर छत्रपती संभाजीनगर अशी गुन्ह्यातील आरोपींची नावे आहेत. फिर्यादी महिला अनुराधा नंदकुमार नलावडे यांच्या मालकीची करंजगाव शिवारात दहा एकर अठ्ठावीस गुंठे जमीन आहे. सदरील जमिनीचे आरोपीने अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी संगनमत करून रजिस्टर ऑफिस वैजापूर येथे जमीन बळकावण्याच्या उद्देशाने खोटी व बनावट कागदपत्रे तयार केली. कागदपत्रे बनावट आहेत हे माहीत असताना खरे असल्याचे भासवून स्वतःच्या मालकीची जमीन त्यांच्या नावे करून साडेचार कोटी रुपयांची फसवणूक केल्या असल्याची तक्रार महिलेने पोलिसात दिली आहे. तसेच महिलेला जीवे मारण्याची धमकी देखील दिली असल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.